शुभविवाह या मालिकेच्या 20 ऑक्टोबरच्या भागामध्ये मालिका आता खूप टर्निंग आणि ट्विस्ट येत आहेत. म्हणजे अचानकपणे आपल्याला समजले की अभिजित आणि आता त्या ज्या अमृता इन्स्पेक्टर आल्यात त्या एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि हे समजल्यावरती इकडे अस्वस्थ झालेली आहे ती म्हणजे आपली पौर्णिमा. काहीतरी वेगळंच गूढ या आता मालिकेमध्ये शिजत आहे. आकाशभूमीच्या समोर अमृताचं एक वेगळं सत्य मालिकेच्या शेवटी आले. काय घडले? आता इकडे दिवाळीची पार्टी रंगत आलेली असते. एक एक जण एक एक जण सगळे येत असतात आणि ज्या वेळेला आकाश आणि भूमी सगळ्यांचं स्वागत करत असतात, पौर्णिमा अनाथ आश्रमातील मुलांना घेऊन आलेली आहे. ज्या वेळेला पौर्णिमा अनाथ आश्रमातील मुलांना घेऊन येते त्यावेळेला भूमी सांगते, बघितलं मॅडम, मी तुम्हाला म्हटलं होतं ना आमची पौर्णिमा या मुलांना घेतल्याशिवाय येणारच नाही आहे. पौर्णिमा या मुलांना घेऊनच येते आणि तिनं अनाथ आश्रमासाठी खूप काही काम करते. यावरती आता इकडे हे सगळं पाहत असताना अपूर्वासुद्धा तिचं कौतुक करते. मग अपूर्वा त्या मुलांना सगळ्यांना फटाके देते, दिवे लावत असतात. एक एक करत सगळेजण दिवाळी साजरी करत असतात आणि अचानकपणे हे सगळं होत असताना इकडे आता रागिणी नावाच्या एका मुलीच्या हातामध्ये फटाका फुटणार तर अपूर्वा आता इकडे तिला लगेचच ओरडते, अगं रागिणी काय ग, काय करतेस? आणि भूमीच्या हातामधलं ताट खाली पडतं. रागिणी हे नाव ऐकल्यावरती भूमीला खूप मोठा धक्का बसतो, आकाशला धक्का बसतो. दोघांनाही तेच दृश्य आठवतं. एकाच वेळेला कशा पद्धतीने रागिणीचा जीव गेला होता हे सगळं दृश्य आठवल्यावरती दोघांनाही खूप मोठा धक्काच बसतो. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे अपूर्वा सांगायला लागते, अगं रागिणी काय वेडी आहेस का तू, काय नक्की तुझं चाललंय? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते अपूर्वा की अगं वेड्यासारखं करू नकोस. आणि आकाश भूमीला समजवतो, Bhumi Bhumi it's okay, Bhumi it's okay असं म्हणत तो आता भूमीला आता इकडे सांगायला लागतो. आणि त्याच वेळेला भूमी आणि आकाश दोघं जण नॉर्मल होण्याचा आता प्रयत्न करत आहेत. ज्या वेळेला दोघं जण नॉर्मल होत आहेत तोपर्यंत इकडे अभिजित सगळ्यांना बोलवतो आणि तो सांगायला लागतो, या दिवाळी पार्टीची खास रंगत वाढवण्यासाठी हा आज प्रोग्राम ठेवण्यात आलेला आहे. या प्रोग्रामच्या वेळेला आपण ट्रूथ डेअर हा गेम खेळायचा आहे. प्रत्येकाकडे एक एक वेळ येईल, मग प्रत्येकाने ट्रूथ की डेअर, ट्रूथ की डेअर हे आता सांगायचं आहे. असं म्हणत अभिजितने आता त्या गेमचा खुलासा केले. एक एक करत पार्टीचा होस्ट आता सगळ्यात पहिले आकाश आणि त्यामुळे आकाशला आता सगळ्यात पहिले बोलण्यासाठी सांगितलं जातं. ज्या वेळेला आकाशला सांगितलं जातं आणि त्यावेळेला आकाशला विचारलं जातं, बोल ट्रूथ की डेअर. यावरती आकाश आता सांगायला लागतो डेअर. मग आकाशला भूमीवरती एक कविता करायला सांगितली जाते. ज्या वेळेला आकाशला कविता करायला सांगितली जाते तेव्हा आकाश सुंदरपैकी कशा पद्धतीने आकाश आणि भूमी यांचं नातं किती सुंदर आहे आणि त्यावरती क्षितिजा नावाची वेल कशी फुललेली आहे हे सगळं सगळं आता सांगायला लागतो. आणि हे सगळं सांगत असताना मग मात्र आता इकडे सगळेच जण खूप खुश होतात. आकाश सांगत असतो की आकाश आणि भूमी हे दोघं जण ज्या ठिकाणी एकत्र येतात त्याच ठिकाणी क्षितिज, तशीच आमची क्षितिजा असं म्हणत छान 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 आता इकडे आकाश हे सगळं बोलत असतो.
त्यानंतर मग आता वेळ येते ती म्हणजे भूमीकडे. भूमीकडे आल्यावरती भूमीला आता इकडे विचारलं जातं ट्रूथ की डेअर, ट्रूथ की डेअर. त्यावर भूमीला आता हे विचारल्यावरती ती सांगते की म्हणजे डेअर. यावरती आता इकडे सांगायला लागते अमृता, नाही नाही डेअर वगैरे नको, तू छानपैकी ट्रूथच काहीतरी बोल. आकाशने तर आता डेअर केलेलं आहे ना, मग जर आकाशने डेअर केले तर आता तू ट्रूथ सांग. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमीला ती सांगायला लागते मी तुम्हाला म्हणजे ट्रूथ काय सांगायचं ते सांगते. आत्ता सध्या तुमच्या मनात जे काही चालू आहे ना त्याच्याबद्दल तुम्ही सांगा, किंवा तुम्ही अशी सगळ्यांच्यापासून कोणती गोष्ट लपवून ठेवलेली आहे ते सांगा. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते हो आहे, माझ्या मनात सुद्धा आता एक गोष्ट आहे जी मी आत्तापर्यंत सगळ्यांच्यापासून लपवून ठेवलेली आहे. म्हणजे मी ज्यावेळेला गंगाधर काकांच्या दुकानामध्ये नोकरीला लागले होते ना त्यावेळेला मी माझा 200 रुपये पगार घरी कमी सांगितला होता आणि त्या पगारातून मी आता बाबांसाठी फळं घेऊन जात होते. यावरती आता इकडे अमृता म्हणते खरं की काय? यावरती मानसी म्हणते हो तर, आमची ताई कधी खोटं बोलतच नाहीये, ती हेच करायची. पण तुम्हाला माहिती आहे का ती तिची चोरी ही पुढच्याच आठवड्यात म्हणजे पुढल्याच महिन्यात पकडली गेली, कारण पुढल्या महिन्यात तिचा स्वतः पगार घेऊन आमचे आता गंगाधर काका स्वतःच आले होते. यावरती अमृता म्हणते असेल ही गोष्ट खरी असेल, पण मला न आत्ता तुमच्या मनात काय चाललंय हे जाणून घ्यायचं आहे. यावरती इकडे आता अथर्व म्हणतो हिला आपल्या घरातलं जरा जास्तच गोष्टी माहिती आहेत ना. भूमी म्हणते नाही हो, म्हणजे तुम्ही जसं म्हणताय ना तसं सध्या माझ्या मनात काहीही नाही आहे. माझ्या मनात फक्त इतकंच होतं की म्हणजे तुम्हाला जे डेअर सांगितलं ना तेच सध्या चालू होतं, डेअरचा विचार ट्रुथचा विचार आला तेव्हा. यावरती मग आता विषय बदलला जातो आणि आता आकाश म्हणतो चला चला आता पुन्हा एकदा गेम सुरू करूया. पुन्हा ती बाटली स्पिन केली जाते आणि ज्या वेळेला ही बाटली स्पिन केली जाते त्यावेळेला ती येते ती म्हणजे आता इकडे अभिजितकडे. अभिजितला आता इकडे विचारल्यावरती लगेचच अपूर्वा सांगायला लागते अभिजितला तर आता मी डेअर देते आहे की आता तुझ्या मनात आत्ता जे काही करायचं आहे ते सगळं सगळं करून टाकायचं आहे. अभिजित म्हणतो तुम्ही मला डेअर दिलेला आहेत ना तर मी तुम्हाला डेअरच करून दाखवतो. असं म्हणत अभिजित आता मोठ्या म्हणजे तावातावाने अपूर्वाचा हात धरतो. सगळ्यांनाच खूप धक्का बसतो. अरे आकाश सांगत असतो अरे अभिजित अभिजित उत्साहाच्या भरात तू काहीतरी करून बसू नकोस, उगाचच आता या सगळ्या प्रकरणामध्ये तू अडकशील. सगळेच जण अभिजितला बोलण्याचा प्रयत्न करत असतात की अभिजित हे करू नकोस, अभिजित हे करू नकोस, पण अभिजित अपूर्वाचा हात धरतो, अपूर्वाला घेऊन सगळ्यांच्या समोर येतो. सगळ्यांच्या समोर आल्यावरती मग आता तो गुडघ्यावरती बसतो आणि आता गुलाबाचं फूल देतो आणि do you marry me असं विचारल्यावरती आता आकाश डोक्याला हात लावतो, काय करतोय काय हा, उगाचच या सगळ्या प्रकरणामध्ये जर का अभिजित अडकला तर, असं म्हणत तो आता आकाश सुद्धा खूपच गडबडतो आणि तो अभिजितला आता नको नको सांगत असतो. आपल्याला प्रेक्षकांना पौर्णिमाच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदललेले दिसतात. पौर्णिमा या सगळ्यामध्ये जरा थोडीफार गडबडलेली असते.
म्हणजे पौर्णिमाला आता इकडे काहीतरी वेगळं वाटत असतं. म्हणजे खरं तर बघायला गेलं तर पौर्णिमा फार काही आता म्हणजे हे करण्यासारखी नसते, पण तरीसुद्धा तिला ते जरा विचित्र वाटत असतं. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यांची रिॲक्शन म्हणजे अगदी अशी असते की आता अपूर्वा काय करणार, पण अपूर्वा सांगते, अरे किती वेळा सांगू मी, या आधीसुद्धा आता तुला मी होकार दिलेला आहे ना, मग जर मी तुला आधी होकार दिलाय तर आत्ता सारखं सारखं ते का विचारतोयस, किती वेळा होकार देऊ? आणि हे ऐकल्यावरती सगळ्यांचे चेहरे असे असतात, अरे बापरे, म्हणजे हे सगळं काय घडलेलं आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे अभिजित म्हणतो, अहो हो, तुम्ही सगळेजण मला म्हणत होतात ना की तू लग्न कधी करणार, कोण ती मुलगी, आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना, तर याच गोष्टीचा आज उलगडा करतोय. म्हणजे मी आणि अपूर्वा 6 महिन्यापूर्वी एका कॉन्फरन्समध्ये आम्ही भेटलो होतो आणि ज्या वेळेला आम्ही दोघंजणं एकत्रितपणे भेटलो होतो ना त्यावेळेला आता अपूर्वा आणि माझी त्यावेळेला घनिष्ठ मैत्री झाली. आम्ही दोघं एकमेकांचे खूप छान मित्रमैत्रिणी झालो आणि त्याच्यानंतर कसं प्रेम आमचं वाढत गेलं मला काही कळलंच नाही. आम्ही दोघंजण एकमेकांच्या प्रेमात कसे पडलो, एकमेकांना कधीपासून जाणून घ्यायला लागलो, या सगळ्या सगळ्या गोष्टी आता एक वेगळ्याच ह्याच्यात गेल्या. आणि त्यावेळेला मी हिला प्रपोज केलं, हिने मला होकार दिला आणि आम्ही दोघंजण एकमेकांच्यासाठीच बनलेलो आहोत हे त्याच वेळेला मला जाणवलं. आणि त्यावरती मग आकाश सांगायला लागतो, खरंच हे सगळं मला तर विश्वासच बसत नाहीये, तू तर खूपच मोठा आता इकडे छुपा रुस्तम निघालेला आहेस असं म्हटल्यावरती तो म्हणतो हो. आणि हे सगळं चालू असताना तो सांगतो, खरं तर आकाश माझ्यासाठी तुमचं अप्रुव्हल खूपच महत्त्वाचं आहे, म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा तुम्ही दोघांनी, तू आणि भूमी, मला आता या सगळ्यामध्ये अप्रुव्हल दिल्याशिवाय मी हे प्रकरण पुढे नेऊ शकत नाहीये किंवा मी हे म्हणजे नातं पुढे देऊ शकत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू, अरे तुला जर का हे सगळं पसंत आहे, तुझ्या पसंतीने हे सगळं होतंय तर आमचा या सगळ्याला नकार का बरं असेल? नाही अभिजित, तू जे ठरवलेस ना ते योग्यच असणार ना. अभिजित म्हणतो हो, पण तरीसुद्धा. यावरती अमृता सांगायला लागते, हो आणि मी सुद्धा अभिजितच्या त्याच वेळेला प्रेमात पडले. त्यावेळेला मग आता इकडे अथर्व म्हणतो, काय रे कसला छुपा रुस्तम निघतोय, आम्ही सगळेजण मघापासून तुला विचारतोय की सांग, तुझ्या मनात काही असेल तर सांग किंवा कोण तुझ्या मनामध्ये असं ठरलेलं असेल तर बोल, पण त्यापासून काही हा बोलत नव्हता. पण बघ त्यावेळेला म्हटला होता आपल्याला की तुम्हाला सांगतो मी पुढे जाईल तसं, हेच होतं का तुझं सरप्राईज? यावरती अभिजित म्हणतो, अरे हो हेच होतं सरप्राईज. यावरती तो म्हणतो, हा तरीच यांना आपल्या घराबद्दल इतकी सगळी माहिती होती आणि तुला यांच्याबद्दल इतकी सगळी माहिती, आणि उगाचच या आल्यापासून इतकं हे बोलतायत की असं वाटतं ह्यांना ह्या घरची माहिती तरी इतकी कशी. असं म्हटल्यावरती जरा आकाश आणि भूमी यांचे चेहरे पडतात, कारण आता अभिजितची बायको म्हणून ही जर घरात आली किंवा अभिजितच्या आयुष्यात आली तर आपल्या आयुष्यामध्ये हिचं हे येणं जाणं कायमच राहणार आहे आणि त्यामुळे एक इन्स्पेक्टर कायमच या सगळ्यामध्ये असणं हे आकाश आणि भूमी यांच्यासाठी जरा धोकादायकच असतं. आणि त्याच वेळेला ते दोघंजण एकमेकांकडे पाहतात, एकमेकांकडे पाहत आता नजर फिरवतात, पण आता पौर्णिमाचा चेहरा थोडासा पाहण्यासारखा असतो. म्हणजे खरं तर प्रेक्षकांनो, पौर्णिमा ही आता थोडी गडबडलेली असते म्हणा किंवा पौर्णिमाला या सगळ्यामध्ये आता काहीतरी आपल्या करून आता म्हणजे चुकतंय किंवा आपल्याला काहीतरी सुटतंय आपल्या हातून या गोष्टीची जाणीव आता होत असते आणि पौर्णिमा अस्वस्थ असते. इकडे आकाशभूमी पण अस्वस्थ असतात. तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे गेम खेळण्याचं चालू असतं क्षितिजाचं. क्षितिजा आपल्या मित्रमैत्रिणींच्या सोबत आता गेम खेळत असते. ज्या वेळेला क्षितिजा मित्रमैत्रिणींसोबत असते तोपर्यंत तिचा आता एक फुगा एका दिशेने खाली पडायला जातो. ज्या वेळेला तिचा फुगा खाली पडत असतो त्यावेळेला तो पकडण्यासाठी ती आता त्या दिशेने चाललेली आहे. पण त्याच वेळेला आता इकडे सगळ्यांचा विषय चाललाय, हो म्हणजे बाकीच्यांनी तर अपूर्वाला आता इकडे मान्यता दिलेली आहे, पण आपल्या छोट्या प्रिन्सेसचं काय? म्हणजे अथर्व सांगायला लागतो, आपल्या छोट्या प्रिन्सेसने जर का होकार दिला नाही तर मात्र हे चालणार नाहीये. आपली छोटी प्रिन्सेस आहे कुठे? तिला काकी आवडले नाही आवडले हे जर का आपल्याला समजलं नाही तर खूप मोठा गोंधळ होईल बरं का. तिला काकी आवडलीच पाहिजे, तिच्या अप्रुव्हलशिवाय हे गोष्ट होणं शक्यच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे आहे कुठे छोटी प्रिन्सेस, आहे कुठे छोटी प्रिन्सेस म्हणून आता सगळेजण तिला शोधण्यासाठी आता उत्सुक असतात. सगळेजण इकडून तिकडून पाहायला लागतात की प्रिन्सेस गेली कुठे, प्रिन्सेस गेली कुठे. आणि हे सगळं होत असताना नेमकी क्षितिजा तिचा आता जो काही म्हणजे तिच्या हातामधला जो काही आता फुगा इकडे तिकडे पडलेला असतो तो शोधण्यासाठी असते. त्यावरती अपूर्वा म्हणते, हो नक्कीच तिचं अप्रुव्हल घ्यायला मला आवडेल. आणि म्हणून आता क्षितिजाला शोधण्यासाठी सगळेच जण इकडे तिकडे आलेले आहेत. ज्या वेळेला क्षितिजाला शोधण्यासाठी सगळे इकडे तिकडे बघतात त्यावेळेला क्षितिजा मात्र उंच कठड्यावरती चढलेली असते. क्षितिजा कठड्यावरती चढते आणि ज्या वेळेला ती कठड्यावरती चढते त्याच वेळेला अपूर्वा तिकडे पोहोचते. अपूर्वा पोहोचून तिला आता अचानकपणे पकडते आणि त्या गडबडीमध्ये क्षितिजाच्या वाचवण्याच्या गडबडीमध्ये तिला थोडंफार लागतं आणि त्यावरती सगळेजण क्षितिजा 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 असं म्हणायला लागतात. क्षितिजा ठीक आहे ना, तुला काही झालं नाही आहे ना, असं सगळेजण विचारत असताना इकडे बलदेव अमृताकडे येतो आणि अमृता काही झालं नाही आहे ना तुला, तुला तर काही लागलं नाही आहे? ती म्हणते नाही नाही मला काही लागलं नाही आहे, पण तरीसुद्धा तिला काय लागलं ते तू बघून घे. सगळेजण क्षितिजाकडे येतात आणि त्यावेळेला आकाश आणि भूमी दोघंजणं पाहायला लागतात, तुला काही लागलंय का बाळा? यावरती तिला काही फारसं लागलेलं नसतं, पण आता ती घाबरलेली असते. त्यानंतर मग आता इकडे बलदेवला काळजी वाटत असते ती म्हणजे अमृताची. अगं तू असं काय, तुला काही लागलं नाही ना, डॉक्टरांना बोलवूया का? यावरती आता इकडे अथर्व म्हणतो, दादा मी बोलवू का डॉक्टरांना? त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच अमृता की नाही अरे बलदेव, तू इतकं काही करण्याची गरज नाही आहे, खरंच काही मला झालेलं नाही आहे, उगाचच तू इतका स्वतःला त्रास करून घेऊ नको. बलदेव म्हणतो असं कसं, हे बघ ते काही नाही आहे, अथर्व तू डॉक्टरांना बोलव. डॉक्टरांना बोलवून आता हे कर. तोपर्यंत क्षितिजा येते आणि त्यावेळेला मग आता ती सांगायला लागते काय झालं यांना. त्यावरती लगेचच अथर्व म्हणतो काही नाही, तुझी काकू खूप स्मार्ट आहे, तिला तसं काही होणार नाहीये. काकू म्हटल्यावर ती क्षितिजाला सुद्धा आता थोडंसं गडबडते. काकू? यावरती मग आता लगेचच अथर्व म्हणतो हो हो तुझ्या काकाला विचार, तुझ्यासाठी काकू आणले आणि तुला पसंत आहे का?
त्यावरती क्षितिजा सांगते, कट्टी काका तुझ्याशी, म्हणजे आता तू मला सांगितलं पण नाहीस की तू काकूला घेऊन येतोयस आणि मला काही न बोलता तू काकूला घेऊन आलास का? असं म्हणत क्षितिजाने हा हे केल्यावरती इकडे आता अमृता सुद्धा अथर्वकडे म्हणजे सगळ्यांकडे पाहायला लागते आणि अमृता म्हणायला लागते, काय रे बलदेव काय? यावरती बलदेव म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे आता खरंच मला माफ कर, मी तुला काही सांगितलं नाही. यावरती ती म्हणते, कट्टी काका. तो म्हणतो, नाही ग, मग खरंच सॉरी, तुला पसंत आहे का काकी? यावरती ती म्हणते, पण तू मला का नाही सांगितलंस? यावर तो म्हणतो, खरंच सॉरी, अगं चुकलं माझं. असं म्हटल्यावरती ती आता सांगायला लागते, मला काकू पसंत आहे. फायनली क्षितिजाने पसंती दिलेली असते. इकडे तोपर्यंत का कुणास ठाऊक पण आता अथर्व म्हणजे अभिजितला असं वाटत असतं की आकाशला म्हणजे काहीतरी गडबड आहे किंवा आकाशला अमृता पसंत नाही आहे. म्हणून आता तो म्हणतो, आकाश खरंच मला सांग तू की तुझ्या मनात काही वेगळं चाललं आहे का किंवा तुला काहीतरी वेगळं वाटतंय का की अमृताबद्दल, म्हणजे तसं तू स्पष्टपणे मला सांगू शकतोस. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, का रे तुला असं का वाटतंय? यावर तो म्हणतो, नाही म्हणजे तुला ती पसंत आहे ना? यावरती आकाश म्हणतो, हो आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. मग दोघं जण लग्नाची बोलणी करण्यासाठी म्हणा किंवा आता भेटण्यासाठी आलेले आहेत ते म्हणजे पोलीस स्टेशनला अमृताला. आणि काहीतरी बलदेवने पेपर दिलेत, निर्णय तुमच्यावरती सोपवतो. ज्या वेळेला ते आता पोलीस स्टेशनला येतात त्यावेळेला एका गुन्हेगाराला बेदम मार देत असलेल्या अमृताला बघून या दोघांना जरा धक्काच बसतो. अमृता खूप स्ट्रिक्ट पोलीस ऑफिसर असते.